म्हणजे लाडकी बहीणचा फॅक्टर कामाला येईल म्हणतो तुम्ही?
लाडकी बहीण कसं आहे, आता एकनाथ शिंदे साहेब म्हटले लाडकी बहीण बंद करायचं चालू करायचं तुमच्या हातात आहे. मग खालच्या पर्यंत वऱ्यापर्यंत बीजेपी असेल तर 2000 करील. एकनाथ शिंदे साहेब बोललेले.
बरोबर आहे.
ती आता आम्ही सांगितलं तर बे कोण ऐकणार नाही. मता घालणार त्यांनी. इथं म्हणणार ती काँग्रेस घाला, बीजेपी घाला. लोक इथं काँग्रेस तिथे गेल्यावर बीजेपी.
बरोबर आहे. आता कोण कोणाला वोट घालायला 23 तारखेपर्यंत काय कळणार नाही आपल्याला. नमस्ते, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम. मैं आपका दोस्त Badsha Riyaz Patil आप सभी लोगों का स्वागत करता हूं एक और नए और बेहतरीन वीडियो में. तो फाइनली अपन धोत्री गांव से पहुंच चुके हैं वडगांव, जहां पर बहुत ही अल्लाहदायक वातावरण अपने को दिख रहा है. एकदम आजू बाजू में जो है पूरा शांति है माशाअल्लाह. अभी तक गांव में पहुंचे नहीं, अपन देखेंगे वहाँ पर क्या चल रहा. तो बहुत ही खूबसूरत गांव है, बहुत ही बेहतरीन गांव है. इस गांव में जो है बहुत बार आए अपन अपने जो वैशाला का कोई उनकी नानी का गाँव भी ये है, उनका मायका भी ये है, ससुराल भी ये है. तो आए ले अपन यहाँ पर कुरने उनके गांव में. तो चलो देखेंगे किस प्रकार से यहाँ पर माहौल है पूरा इलेक्शन का वडगांव में, है क्या नहीं. धोत्री गांव का तो माहौल जाने है, अभी वडगांव का माहौल जाने और अपने को दिंडूर को भी जाने का है. भाई बहुत ज़्यादा बिजी है अपन आज. तो चलिए शुरू करते हैं आज के इस वीडियो को और देखते हैं क्या चल रहा है वडगांव में. तो वडगांव को जो है आदर्श बूथ के नाम पर जो है यहाँ पर डिक्लेयर किया गया है. इस साल जो है फिर से सिर्फ 5 जो है वोटिंग बूथ है उनको जो है डिक्लेयर किया गया है आदर्श बूथ बोल के पूरे महाराष्ट्र में, पूरे अक्कलकोट विधानसभा क्षेत्र में. और उसमें से एक जो है अपना वडगांव का जो है बूथ है माशाअल्लाह, जहाँ पर बहुत ही बेहतरीन जो है पूरा सजावट वगैरह के लिए, वो भी आपको दिखाता मैं थोड़ी देर में. तो अभी जो है यहाँ के वडगांव के प्रतिष्ठित नागरिकों के साथ अपन बात करेंगे और वडगांव के माहौल के बारे में जानने की कोशिश करेंगे. तर साहेब तुमचं नाव सांगा पहिला.
माझा शिवकुमार जवळगे.
तुमचं साहेब?
सोमनाथ बनसोडे.
बनसोडे साहेब, जवळगे साहेब. तर कसं जवळगे साहेब, कसं आहे गावामध्ये वातावरण काय?
गावामध्ये वातावरण बीजेपी आहे.
बीजेपीचं वातावरण आहे. कारण काय म्हणतो याचा तुमच्या मते कारण काय?
कारण आहे बीजेपीचं काम केलं तर गावामध्ये बीजेपीचं कामच झालं, त्यामुळे बीजेपी सर्वेकडे बीजेपीचं वार आहे.
एक वार आहे. तर पाणीदार आमदार कोण आहे तुमच्या हिशोबाने? पाणीदार आमदारबद्दल काय बोलू शकता का तुम्ही? म्हणजे म्हेत्रे साहेबची लोक काय म्हणतात आम्ही पाणीदार आमदार आहो, आणि कल्याण शेट्टीचे लोक म्हणतात आम्ही पाणीदार आमदार आहो. तर तुमचं काय मत आहे?
कल्याण शेट्टी.
कल्याण शेट्टी साहेब म्हणजे त्यांनी काम केलं आहे.
हां.
आणि गावामध्ये किती आहे मतदान, किती आहे आपल्या?
1300.
1300 मतदान आहे. आणि कितीची लीड भेटेल म्हणतो मग तुम्ही बीजेपीला?
300 लीड भेटते.
300 लीड म्हणजे चांगलंच आहे.
पहिल्यापासून बीजेपी आहे गाव.
पहिल्यापासूनच बीजेपी आहे, असं कधी काँग्रेस कधी बीजेपी असं झालेलं नाही आहे. पहिल्यापासूनच बीजेपीचंच आहे आणि पूर्ण वातावरण बीजेपीच्या साईडनेच आहे. आणि काय म्हणजे कल्याणकारी काय काय काम झाले तुमच्या गावामध्ये साहेबांकडनं?
सिमेंट रोड, गटर आहे.
हां, गटरी झाले, सिमेंट रोड वगैरे झालेत. हां, हे एक आपला हे रोड कोणतं आहे? रामपूरचं आहे ना?
तलावापासून कर्दाळीचा रोड.
हां हां हे पण मंजूर झालेत.
1 कोटी 25 लाख. केलेले आहे. आता इलेक्शन यावर चालू करणार.
नाही, काही लोक म्हणत आहेत फक्त कागदावरच असते त्यांचं, म्हणून निधी कागदावरच आहे, प्रत्यक्षात होत नाही.
लोक बघितलं, आम्ही बघितलं नाही. बोलतो ते, आम्ही का तिथं बघत नाही.
हां.
बस आहे का चालू आहे?
चालू आहे.
मग काम तर केलं.
म्हणले तर चालतंय.
बरं, आता बीजेपी कसं येणार? लाडकी बहीण पैसे घातलेले आहे. ते आम्ही काय सांगितलं तर ते लोक लेडीज सगळं भाजपच करणार.
बरोबर बरोबर
लाडकी बहीण पैसे किती इथं सांगा, आम्ही काँग्रेस म्हणून इथं सांगते ते काँग्रेस, तिथे आल्यावर बीजेपी करणार. लाडकी बहीण पैसे हे 5 वर्ष ठेवणारच आहे.
लाडकी बहीणमुळे
चालतं चालतं. तर धन्यवाद साहेब. लाडकी बहीणचं फॅक्टर पडेल असं तुम्हाला वाटतंय?
हा, त्यांनी मोदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोललेलं आहे.
हां, तर धन्यवाद साहेब, खूप चांगल्या प्रकारे बोललात तुम्ही. बीजेपीमय होईल असं म्हणत आहेत साहेब. तर बघूया काय होतंय वडगावचं पुढं. म्हणजे लाडकी बहीणचं फॅक्टर कामाला येईल म्हणतो तुम्ही?
लाडकी बहीण कसं आहे, आता एकनाथ शिंदे साहेब म्हटले लाडकी बहीण बंद करायचं चालू करायचं तुमच्या हातात आहे. मग खालच्या पर्यंत वऱ्यापर्यंत बीजेपी असेल तर 2000 करील. एकनाथ शिंदे साहेब बोललेले.
बरोबर आहे.
ती आता आम्ही सांगितलं तर बे कोण ऐकणार नाही. मता घालणार त्यांनी. इथं म्हणणार ती काँग्रेस घाला, बीजेपी घाला. लोक इथं काँग्रेस, तिथे गेल्यावर बीजेपी.
बरोबर आहे. आता कोण कोणाला वोट घालायला 23 तारखेपर्यंत काय कळणार नाही आपल्याला.
हे याचं आता बीजेपीचं खालीपर्यंत जर बीजेपी असेल तर लेडीजचं काय आहे, लाडकी बहीण कंटिन्यू ठेवलं. ते एकनाथ शिंदे साहेब बोललेलं आहे.
म्हणजे
आम्ही कोण सांगणार तर ऐकणारच नाही, मत घालणार नाही म्हणणार.
बरोबर.
मेंबर बोलतो ते.
बोला साहेब, नाव काय?
माझं नाव सिद्धाराम नागनाथ दिंडुरे.
ग्रामपंचायत मेंबर.
ग्रामपंचायत मेंबर.
मग साहेब, तुमच्या मते काय वाटतंय, कोणाचं आहे लीड?
आपला त्याच्यामध्ये बघितलं तर आपण कल्याण शेट्टी येईल असं आमचं मत आहे.
म्हणजे कल्याण शेट्टी साहेबांनी काम केलंय गावासाठी?
बहुत विकास कामं केले त्यांनी. पुढे पुढे भरपूर कामं करतील त्यांनी. मग कल्याण शेट्टीच्या दादाने निवडून येतील मग असं आपलं हे आहे.
तुमचा निर्धार आहे म्हणजे?
हा, आपला निर्धार आहे तो.
म्हणजे तुम्ही ठरवलंय वडगावच्या लोकांनी की यावेळेस आपल्याला परत
100% मतदान कल्याण शेट्टीला हे.
आता आमचे आम्हाला कळत परत बघतो की मेत्रे साहेब परवा आलते, मेत्रे साहेब दोन मतं तर काँग्रेस लीड करा त्यांनी बोलतो ते. लोक ऐकत नाही ते. आमच्या गाव कोण बीजेपी.
ओके.
होणार नाही.
बघूया आता काय होतं सगळं, 23 तारखेलाच कळेल आपल्याला.
हा, हो, शनिवार.
तर चला, धन्यवाद, खूप चांगला बोलला साहेब. चला, हां साहेब बोला, नाव काय आपलं?
माझं नाव अशोक रेवणसिद्ध सुरे. वडगाव, दक्षिण सोलापूर.
हां, तर साहेब कसं आहे माहोल काय तुमच्या गावामध्ये आता सध्याला?
माहोल, आमच्याकडे बीजेपी आहे.
पूर्ण बीजेपी?
बीजेपी, 80% बीजेपी.
पहिल्यापासूनच?
पहिल्यापासूनच. दादा एक पाणीदार आमदार. आणि आमच्या गावात विकास कामे पण भरपूर झालेले आहेत. आणि जवळजवळ 70 ते 80 टक्केपर्यंत आम्ही सचिनदादांना मतदान करणार.
70 ते 80%?
80 टक्केपर्यंत मतदान करणार.
टोटल मतदानापैकी 70-80% पडतील?
70-80% पडणार. अगोदर पण दादाला मी 80% मतदान केलेलं आहे गेल्या 19ला आणि आता पण जवळजवळ 80 टक्केपर्यंत मतदान होईल आमचं.
तर बघू, धन्यवाद.
आणि हां.
खूपच सुंदर प्रकारे चालू आहे वडगावमध्ये इलेक्शनचं पूर्ण माहोल. तर चला, आता निघूया परत, पुढच्या गावाला जायचं आपल्याला.
बरं.
धन्यवाद साहेब.
आणि आदर्श गाव म्हणून निवड पण झालेलं आहे.
तुमचं निवड पण झालेलं आहे. धन्यवाद सर. वडगावमध्ये रमेश अण्णा पाटलांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. खूपच सुंदररित्या जे आहे पूर्ण गावागावांमध्ये फिरून जे आहे बूथ चेक करायचं काम या ठिकाणी स्वतः रमेश अण्णा पाटील साहेब करत आहेत. तर चला, बघूया कशा प्रकारे होणार आहे आता सगळं जे 23 तारखेलाच कळेल आपल्याला. चला, आणि आपल्या वडगावचं जे आहे आदर्श मतदान केंद्र म्हणून जे आहे झालेलं आहे पूर्ण स्वीकार. त्यामुळे जे आहे पूर्ण शेड वगैरे मारलेत, चांगलं मंडप मारलेत, फुलांचं जे आहे पूर्ण डेकोरेशन केले करण्यात आले. माशाल्ला, खूपच जबरदस्त यार. आणि प्रत्येका गावामध्ये जाऊन रमेश अण्णा पाटील साहेब, म्हेत्रे साहेब, त्यासोबतच आपले ताई लोक, असं सगळेजण जे आहेत जाऊन प्रचार करत आहेत, लोकांना सांगत आहेत. तर बघूया काय फरक पडतंय का नाही या सगळ्या गोष्टींचा, आहे का नाही? चला. ऐसा लग रहा कि वडगांव में जो है फिर से कमल खिलने वाला है, क्योंकि वडगांव में अभी अपन जब पूरा इंटरव्यू ले रहे थे, पूरा माहौल जान रहे थे, तो गाँव में के सभी लोग ये बोल रहे थे कि हमारे यहाँ जो है पूरा भाजपा का माहौल है. पहले से जो है भाजपा का बाले किला रहा है वडगांव, तो हमें ये बारी भी जो है सचिन दादा कल्याण शेट्टी को जिता को देने वाले. और उसके साथ साथ हमारे सबके लाडके नेता रमेश अन्ना पाटिल साहब भी जो है वडगांव में आए थे अभी. उनके साथ भी मुलाकात हुई, उनके साथ थोड़ी बहुत बातचीत हुई, पूरा गांव भेंट दौरे के बारे में, माहौल के बारे में कैसा है, क्या है, तो उनके साथ बात हुई. माशाल्लाह अच्छा है. उन्होंने बोले आपकी वीडियो देखा बोल के. तो चलो, बहुत ही बढ़िया था पूरा वडगांव का एक्सपीरियंस. अभी जो है अपन दिंडूर की तरफ जा रहे हैं. दिंडूर में भी देखेंगे बोलते किस प्रकार से पूरा माहौल चल रहा, किस प्रकार से पूरा जो है निवडणूक का कार्यक्रम चल रहा है क्या नहीं. बहुत ही ज़बरदस्त जो है यहाँ पर भी मतदान होने वाला है. यहाँ पर भी जो है 2-3 हज़ार मतदान पड़ते लोगों को. देखें क्या होता. अगर आपको ये वीडियो पसंद आए तो इसे लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा लोगों में शेयर करो, कमेंट बॉक्स में अपने ओपिनियन बताओ और जाने से पहले चैनल को सब्सक्राइब करना मत भूलो. तो फिर तब तक के लिए अलविदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.